अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
आगामी हातकणंगले नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्याने महायुतीत पेच निर्माण झाला आहे. स्थानिक पातळीवर राष्ट्रवादीचे अनेक कार्यकर्ते सक्रिय असून गेल्या काही महिन्यांपासून पक्षाने संघटन मजबूत करण्यावर भर दिला आहे. त्यामुळे महायुतीतील मित्रपक्ष भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्याशी जागा वाटपाच्या चर्चेला वेगळे वळण लागले आहे. राष्ट्रवादीच्या नेत्यांनी स्पष्ट केलं आहे की स्थानिक कार्यकर्त्यांचा आग्रह आणि जनतेचा पाठिंबा लक्षात घेता आम्ही स्वबळावर उमेदवार रिंगणामध्ये उतरवणार आहोत. या भूमिकेमुळे महायुतीतील अंतर्गत चर्चांना अधिक गती मिळाली आहे. दरम्यान भाजप आणि शिवसेना गटातील नेते मात्र एकजूट टिकवण्याचे प्रयत्न करत आहेत. पुढील काही दिवसामध्ये युतीमध्ये तोडगा निघतो का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये महायुती म्हणून सामोरे जाणार असल्याचे नेते मंडळी ठणकावून सांगत असताना हातकणंगले नगरपंचायतीसाठी मात्र राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नेते मंडळींनी मात्र स्वातंत्र्य लढण्याच्या सूचना केल्याने महायुतीच्या स्थानिक नेते मंडळीसमोर पेच निर्माण झाला आहे. हातकणंगले नगरपंचायतीच्या 2019च्या सार्वत्रिक निवडणुकीत भाजप, शिवसेना हे स्वतंत्र लढले होते, तर इकडे काँग्रेस, राष्ट्रवादी हे पक्ष आघाडीने लढले होते. मात्र कुठल्याच पक्षाला स्पष्ट बहुमत मिळाले नव्हते. मात्र मतफुटीचा फायदा काँग्रेसचे तत्कालीन नगराध्यक्ष अरुण जानवेकर यांना झाला होता. आता ही होणारी निवडणूक महाविकास व महायुती यांच्यातच होणार असे चित्र असताना राष्ट्रवादीने महायुतीतच फारकत घेत आपली स्वतंत्र चूल मांडण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे महायुतीत नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदाच्या जागांवरून धुसफूस असल्याचे स्पष्ट आहे. मात्र याचा फायदा महाविकास आघाडीला होण्याची शक्यता नाकारण्यात येत नाही.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.